सर, मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडलेली आहे. मोठ्या संख्येने आंदोलक आहेत ते आझाद मैदानात ठिय्या देऊन आहेत. काय निर्णय झालेला आहे, कशा प्रकारे या आंदोलनाची समजूत काढली जाईल?
आज उपसमितीच्या बैठकीमध्ये आम्ही सर्व सदस्य उपस्थित होतो. सन्मान्य चंद्रकांत दादा पाटील, मान्य आशिष शेलारजी, शिवेंद्राजी आणि शंभूराजे ऑनलाईन होते, उदय सामंत होते. आम्ही सगळ्याच सदस्यांनी आणि समितीच्या बरोबर आमच्या समेत न्यायमूर्ती शिंदेसाहेब आणि बाकी सर्व अधिकारी होते. सविस्तर चर्चा झाली सगळ्या मुद्द्यांवर आणि अतिशय एक सकारात्मक भूमिका आमची सर्वांची आहे आणि सरकारची सुद्धा या बाबतीमध्ये या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे हीच भूमिका आहे. आणि म्हणून या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदेसाहेब, आमचे विभागीय आयुक्त कोकण आणि आमच्या विभागाचे सचिव, आमच्या समितीचे सदस्य सचिव हे त्यांच्या समेत चर्चा करण्यासाठी जाणार आहेत आणि चर्चा झाल्याच्या नंतर मग आणखीन काही मुद्दे उपस्थित होतील त्यावर पुन्हा आम्ही समिती चर्चा करू.
सर, आंदोलकांकडून प्रमुख आरोप होतोय की प्रचंड प्रमाणात गैरसोय होत आहे मुंबईमध्ये आलेल्या आंदोलकांची. काय व्यवस्था एकंदरीत प्रशासनाने केलेली आहे?
नाही, आता पाऊस जास्त होता तरी नंतर रात्री माननीय मुख्यमंत्र्यांच्या चर्चा झाली आणि मग मला वाटतं आता बऱ्यापैकी तिथे लाईटची, आता पाण्याची सोय करण्यात आली, त्या ठिकाणी सॅनिटेशन वाढवण्यात आलं आहे. ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे मग तिथे खड्डे भरावेत, ज्यामुळे आंदोलक जे आहेत त्यांना त्रास होणार नाही. चिखल जास्त आहे परंतु लाईटची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची, तुमच्या सांडपाण्याची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, सगळ्याच बाबतीत आता महापालिका आयुक्त सुद्धा बैठकीला होते, त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
सर, तुम्ही सकारात्मक चर्चा वारंवार म्हणताय, पण आपल्याकडून त्यांना काही असं शिष्टमंडळ जाणार आहे का?
चर्चेसाठी कोणतं शिष्टमंडळ?
त्यांच्याकडून काही निरोप येतोय का? आपल्याकडून काही निरोप जाणार आहे का? कारण आज जरी जरांगे यांची पत्रकार परिषद सकाळी बघितली तर त्यांची आक्रमकता मात्र अजूनही तशीच आहे, घेत घेणारच ओबीसी मधूनच द्यावं लागेल. ह्या सगळ्यावर नेमकं सरकार काय?
नाही, म्हणूनच मी म्हटल्याप्रमाणे न्यायमूर्ती शिंदे साहेब आणि आमचे विभागीय आयुक्त त्यांच्याशी आता चर्चा करायला जाणार आहे आणि त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांसंदर्भात आम्ही जी आज चर्चा केली आणि काही निर्णय केलेत त्याची माहिती त्यांना देतील आणि मग पुढे आणखीन काही आवश्यकता असेल तर पुन्हा एकदा आम्ही त्या संदर्भात पुन्हा सविस्तर त्यासाठी बसणार आहोत.
पण सर, याआधी तुम्ही
चर्चेत प्रामुख्याने काय अपेक्षित आहे? आपण जी चर्चा केली बैठकीमध्ये
मला वाटतं मी बोलण्यापेक्षा ती समितीच्या प्रमुख आमचे जे आहेत आता जाणार आहेत न्यायमूर्ती शिंदे साहेब, तेच त्या संदर्भात बोलणार आहेत. आणि त्यांनी त्या काही चर्चा केल्यानंतर कारण मी काही बोलणं त्या अगोदर ते काही उचित नाही, कारण शेवटी त्यांना प्राधिकृत केलं आपण की त्यांनी त्यांनी जाऊन त्या माननीय जरांगे पाटील साहेबांच्यावर चर्चा करावी.
दुसरं पण तुम्ही महायुती म्हणून इथं एकत्र दिसताय, पण खरंच प्रत्यक्षात तसं एकत्र दिसतंय का? कारण आता आमदार पंडित देखील इथं आलेले आहेत, ते जरांगेच्या स्टेजवर जातात, वारंवार तिथं भूमिका घेतात, इथं तुमच्यासोबत देखील ते उभे आहेत. हा सगळा विरोधाभास वाटत नाहीये? राष्ट्रवादीचे अनेक आमदार तिथं जाऊन बसतायत, अजित पवार गटाचे अनेक आमदार तिथं जाऊन बसतायत.
सरकारचे आमदार जात आहेत आणि
नेमकं अपेक्षित काय सरकारचं, नेमकं काय याच्यामध्ये बघायचं?
असं आहे की महायुती म्हणून आमची भूमिका एकत्रच आहे, आम्ही सगळे एकत्रच आहोत. आता काही बाबतीमध्ये काही त्या स्थानिक परिस्थितीनुरूप काही मंडळी त्यांच्या स्टेजवर गेली, त्यांना त्यांच्याशी चर्चा केली आणि शेवटी सर्वांचा एकच भूमिका आहे की हा प्रश्न सुटला पाहिजे. मला वाटतं आता या प्रश्नामध्ये कुठे राजकारण करण्यापेक्षा आता हा प्रश्न कसा लवकर सुटेल या दृष्टीने आपण सर्वांनी त्याकडे पाहिलं पाहिजे.
संजय राऊत असं म्हणाले सर की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आंदोलकांची भेट घेतली पाहिजे.
असं की मला वाटतं की संजय राऊतांच्या मला वाटतं शिफारसीची किंवा सूचनांची आम्हाला आवश्यकता नाही आहे. आमची कमिटी त्या समितीसाठी सक्षम आहे, सक्षम आहे काम करण्यामध्ये. आणि शेवटी राज्याचे प्रमुख म्हणून त्यांची भूमिका नेहमी सकारात्मक आहे माननीय मुख्यमंत्र्यांची. पण मला संजय राऊत हाच प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये अडीच वर्ष तुमचे मुख्यमंत्री होते, त्यांनाच हा प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही हा प्रश्न का सोडवला नाही.
सर, याला लागूनच काल एक सगळ्या सर्वपक्षीय आमदारांचा आणि नेत्यांचं एक पत्र व्हायरल होत होतं की ज्याच्यावर कायदेशीर चौकटीमध्ये या आंदोलनाला सगळ्यांचं समर्थन आहे, प्रत्यक्षात मात्र भूमिका घेताना कोणी दिसत नाही. मग ते उद्धव ठाकरे असतील, शरद पवार साहेब असतील किंवा ही सगळी लोक प्रत्यक्षात भूमिका घेताना दिसत नाहीये. हे कुठेतरी ह्याचा सगळ्यांचं काय म्हणायचं?
म्हणून मी म्हटलं त्याच्यावर पुष्कळ वेळा चर्चा झाली आता, पण आता त्या पक्षीय राजकारणाच्या अनुषंगिक पुन्हा एकामेकावर टीका करण्यापेक्षा पहिल्यांदा हा प्रश्न कसा सुटेल या बाबतीमध्ये आता त्याला प्राधान्य दिलं पाहिजे.
सर, पण दहा टक्के
साहेब, प्रश्न उपस्थित एक मिनिट, प्रश्न उपस्थित राहतो की मुळात जरांगे इथे येण्यापेक्षा तत्पूर्वीच त्यांच्यावर चर्चा करायला शिष्टमंडळ का गेलं नाही? आता आल्यानंतर ना मग वेगवेगळ्या हालचाली होतात.
मला वाटतं आता मागे काय घडल्यापेक्षा आता आपल्याला पुढे जायचं आहे त्या दृष्टीने आता चर्चा केली झाली पाहिजे आणि त्याकरता आम्ही आता न्यायमूर्ती शिंदे साहेब त्यासाठी जात आहेत आणि मग चर्चा होईल पुढे, आणखी कसं त्यातून मार्ग निघेल तो काढण्याचा प्रयत्न करू.
सर, मुंबईत ते आहे.
पण सर, मुख्य मागणी त्यांची तुम्हाला ही वास्तववादी वाटते का की ओबीसी मधूनच आरक्षण मराठा समाजाला द्यावं?
असं की आंदोलक
कारण आधी साडेतीनशे जाती आहेत ओबीसी आरक्षणामध्ये आणि सामाजिक एकंदरीत जर आपण पाहिलं, आर्थिक सर्वेक्षण केलं, त्यामध्ये हे घटकामध्ये बसतंय का?
मला वाटतं त्या त्याच्या प्रश्नाचं उत्तर आज देणं शक्य नाही, आज मी देणार नाही, कारण विस्ताराने चर्चा केल्यानंतर त्या बाबतीमध्ये शिंदे साहेब स्वतःच त्यांच्याशी बोलणार आहे. मला वाटतं त्यांना आता तो अधिकार प्राधिकृत केलेला आहे, एकदा त्यांची चर्चा होऊ दे, मग मला वाटतं सविस्तर बोलता येईल.
सर, मुंबईसारख्या ठिकाणी.
शेअर मार्केट या सगळ्या भागात आहे, शनिवार रविवारी म्हणून जास्त त्याचा प्रभाव जाणवत नाही, पण इकॉनॉमिकल कॅपिटल देशाचा आहे.
मुख्यमंत्र्यांवर कुठेतरी
अशा पद्धतीनं काल ज्या पद्धतीनं रस्ते थांबले गेले, वाहतूक थांबवली गेली, अनेक गोष्टींवर त्याचा परिणाम होतोय. अशाच पद्धतीने राहिलं तरी म्हणजे कसा तिढा काय नेमकं होणार आहे मुंबईसारख्या ठिकाणी ते पण?
की मराठा आरक्षणासाठी जी मंडळी मुंबईत आलेली आहे तो त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे. त्यासाठी मुंबईहून थांबली आणि मुंबई थांबणार आहे या मंडळ माझ्या दृष्टीने काही तर मी तशा गोष्टी समर्थन करत नाही. प्रत्येकाचा पूर्वी अनेक मोर्चे या शहरामध्ये निघाले वेगवेगळ्या घटकांचे, त्यावेळी का मुंबई थांबली नव्हती का? आज फक्त मराठा समाजाचे लोक आंदोलन करतात म्हणून केवळ आता मुंबई थांबली हा त्यांच्यावर आरोप दोषारोप करणं चुकीचं आहे.
चालेल.
प्रत्येकाचा अधिकार आहे, लोकशाहीने त्यांना दिलेला अधिकार आहे, ते आंदोलन करतायत. मला वाटतं त्यांची भूमिका आहे, शासन ऐकून घेत आहे, त्यापेक्षा त्यांच्या भावनेचा आदर करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
आंदोलकांना काय आवाहन कराल?
आपल्या बाजूला सर, सरकारकडनं दोन वेळेला परवानगी देण्यात आली.
कारण आंदोलक मोठ्या संख्येने बसेसवरती नाचताना वगैरे पाहायला मिळत आहेत, प्लॅटफॉर्मवरती प्रचंड गर्दी केली, त्यांना काय आवाहन कराल
काही जण उद्धटबाजी करतायत.
नाही, स्वतः मान्य जरांगे पाटलांनी आवाहन केले आंदोलक आंदोलक जे आलेले आहेत की शांततेचा मार्ग स्वीकारा, कुठं अतिरिक्तपणा करू नका.
अध्यक्ष म्हणून?
आता काही समाजकंटकही त्यामध्ये घुसले असतील की आमचं आंदोलन बदनाम करण्यासाठी, तर त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अति स्पष्ट इशारा दिलेला आहे. मला वाटतं ते स्वतःच आवाहन करतायत आणि आमचं सुद्धा तेच आव्हान आहे की आंदोलनाची आंदोलनाचं जे जे काही सध्याची भूमिका आहे की आंदोलन ज्या पद्धतीने चाललेलं आहे शांततेनं, त्याचा कुठेही विपर्यास काही मंडळींनी करू नये असं माझी त्यांना विनंती आहे.
सर, रोहित पवार किंवा असे अनेक विरोधी पक्षाचे आमदार जाणीवपूर्वक की रेस्टॉरंट बंद केले आहेत, वीज तोडली, ह्या सगळ्या आरोपांकडे कसं बघताय? जाणीवपूर्वक केलं जाते सर?
अशी कुठे वीज तोडलेली नाहीये. असं की मागे मान्य हायकोर्टाचा एक निर्णय आहे मान्य उच्च न्यायालयाचा की आझाद मैदानात सहा नंतर परवानगी देऊ नये, तिथं लाईटची व्यवस्था होत नाही. आतापर्यंत असंच घडलेलं आहे. तरी आपण पर्यायी व्यवस्था म्हणून तिथं त्या त्या ठिकाणी विजेची राखी केली. पाणी तोडण्याचा प्रश्नच नाही ते. आता त्या भागातले जे रेस्टॉरंट आहेत ते खाजगी रेस्टॉरंट आहेत सगळे, ते काही सरकारी सरकार रेस्टॉरंट चालवतं म्हणून काही सरकारने सूचना दिल्यात. त्या लोकांनी त्या खाजगी संचार रेस्टॉरंट चालकांनी का ते बंद केलेत हा त्यांचा प्रश्न आहे. शासनाने काय एवढे आदेश काढलेत की काही लेखी स्वरूपात दिलेत? एक तरी मला उदाहरण दाखवा की आमचा अधिकारी शासनाचा गेला किंवा महापालिकेत गेला आणि त्यांनी रेस्टॉरंट बंद करायला लावले. म्हणून रोहित पवार आणि असे सारखे ज्या लोकांना फक्त राजकारण करायचं आहे, मराठी समाजाच्या मराठा समाजात जखमेवर मीठ चोळण्याचा धंदा त्यांनी बंद केला पाहिजे.
पण आज देखील मुख्यमंत्र्यांवरती टीका केलेली आहे आणि दोन्ही उपमुख्य उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा त्यांनी वाहवाही केली, त्याबद्दल काय बोलाल?
असे तो आज चर्चा आज त्यांच्या मागण्यासंदर्भात चर्चा करण्याचा प्रश्न आहे. शिंदे साहेब जात आहेत चर्चा करायला. मला वाटतं अनावश्यक आता काय आरोप झाले काय झाले नाही याच्यावर चर्चा करण्यापेक्षा तो काही आमच्या समितीचा अधिकार नाही आहे.
शरद पवार
और
सर, आत्ताच उपसमितीची बैठक पार पडलेली होती, तुम्ही सुद्धा मंत्री महोदयांसोबत चर्चा केलेली आहे. काय आश्वासन मिळालेलं आहे, कशा प्रकारची याच्यामध्ये तयारी दिसते आंदोलकांची समजूत काढण्यासाठी?
नाही, उपसमितीची बैठक झाली, त्याच्यानंतर आम्ही बीड जिल्ह्यातले सर्व आमदार, उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्णजी विखे पाटील साहेब आणि सर्व सन्माननीय सदस्य यांची आम्ही भेट घेतली आणि या प्रकरणी त्यांची बैठक झाली, सकारात्मक चर्चा झाली. त्यांचे आता त्यांच्यातर्फे जरांगे पाटलांशी चर्चा करायला दोघं जण जात आहेत आणि आम्ही एवढीच त्यांना विनंती केली की आता हे आंदोलन लवकरात लवकर मिटावं या दृष्टिकोनातून सकारात्मक निर्णय करावा, समाधानकारक निर्णय करावा आणि ते अध्यक्षाने आणि समितीने मान्य केलेलं आहे.
सर, दहा टक्के आरक्षणाचा याआधीच निर्णय झालेला असताना आता पुन्हा ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं अशी मागणी आहे जरांगे पाटील यांची. या निर्णयाशिवाय आम्ही मागे हटणार नाही असा एक पवित्रा घेतलेला आहे. काय सुवर्ण मध्य निघू शकतो यामध्ये?
निश्चितपणानं मध्य निघू शकतो, त्याच्याबद्दल <clears throat> उपसमितीमध्ये सविस्तर अशी चर्चा झालेली आहे. रेकॉर्ड्स तपासण्याच्या बाबतीत जे काही तेवीस मुद्दे शिंदे समितीने काढले होते त्याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा ॲड झालेला आहे आणि ज्याच्याकडं सातबारा आहे त्याला कुणबी म्हणून द्यावं अशी आम्ही पण मागणी केलेली आहे आणि समिती पण सकारात्मक आहे.
पण कुणबी असेल, मराठा कुणबी असेल किंवा कुणबी मराठा असे तिन्ही प्रमाणपत्र या आधी वितरित करण्यास सुरुवात झालेली होती. वंशावळ समितीला सुद्धा मुदतवाढ तशी मिळालेली आहे. मात्र थेट ओबीसी मध्येच मराठ्यांचा समावेश करावा ही मागणी.
आता नाही, आता जे काही <clears throat> प्रश्न राहिलेला आहे तो जे जे वंचित आहेत त्यांच्या बाबतीतला चाललेला आहे. ज्यांना प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्याच्या बाबतीत काही कोणाचं तक्रार असायचं कारण नाही, परंतु मोठा समाज अजूनही वंचित राहिलेला आहे आणि त्याच्या बाबतीत काहीतरी सुवर्णमध्य काढावा अशी अपेक्षा आहे. त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय आंदोलन मिटणार नाही.
सर सर पण थेट मुद्दा परत एकदा, जरांगेची प्रमुख मागणी, एक मिनिट थांबा, जरांगेची प्रमुख मागणी जी आहे ती ओबीसी मधून आरक्षण द्यावं.
सरकार जी सरकार जी भूमिका घेत आहे,
तुम्ही थेटपणे सांगा, सत्तेतले आमदार तुम्ही आहात, विरोधी बाकावरती आहेतच, पण सत्तेतले तुम्ही आमदार, तुमचा पाठिंबा आहे का ओबीसी आरक्षण मधून देण्यात?
आमचं मागणी एवढीच आहे की जे शेतकरी आहेत त्यांना कुणबी म्हणून मान्यता द्यावी. ही आमची काही कोणाच्या विरोधात मागणी नाही आहे. जे शेतकरी आहेत परंपरेनं आमचे आजोबा असतील, पंजोबा असतील, खापर पंजोबा असतील, हे शेती करत होते म्हणून आम्हाला शेतकरी म्हणून कुणबी मान्यता द्यावी एवढीच आमची मागणी आहे.
अजित पवारांची देखील हीच भूमिका आहे.
परंतु
नेमका प्रश्न असा आहे की ओबीसी मधनं जर का मराठा आरक्षण देणार असेल तर हे तुम्हाला मान्य आहे का, हा प्रश्न आहे.
अजित पवारांची देखील तुम्ही भेटलात,
तर त्यांनी स्पष्ट प्रश्न विचारला, आम्ही तोच स्पष्ट प्रश्न विचारतो तुम्हाला.
अरे आम्हाला नाही नाही आम्हा आता ज्यांना प्रमाणपत्र मिळाले त्यांना कशातून मिळाले आरक्षण?
तुम्ही तुम्हाला मान्य आहे का हे सगळं ओबीसी मधून द्यावं?
ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांना कशातून मिळाले आरक्षण?
मग तोच आहे ना, तुम्हाला मान्य आहे?
नाही ना, मग आता त्या आता मिळायला हो मान्यच आहे ना.
तुम्हाला मान्य आहे का ते? ही अजित पवारांची देखील भूमिका आहे, कारण तुम्ही अजित पवारांना देखील भेटला होता.
नाही नाही, मी काय पक्षाचा प्रवक्ता नाहीये.
उपमुख्य उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही अजित पवारांनी देखील भेट घेतली.
मी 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 पक्षाचा प्रवक्ता नाही, मी आमदार आहे आणि माझी भूमिका समाजाच्या बाबतीत मध्ये जी काय आहे ती काय माझ्या पक्षाची भूमिका आहे असं मला म्हणता येणार नाही.
तुम्ही या सत्तेतले आमदार तर आहात,
मी वैयक्तिकरित्या ही भूमिका घेतलेली
साहेब, तुम्ही जी भूमिका घेतलेली आहे ती कायद्याच्या चौकटीवर टिकेल असं आपल्याला वाटतं का?
फक्त मराठा समाजाचे आमदार तुम्ही असल्यास.
आणि जर असं होत होतं तर यापूर्वी एकनाथ शिंदे यांनी जो दहा टक्के वाढीव आरक्षणाचा निर्णय घेतला मग तो योग्य नव्हता असं म्हणायचं का?
नाही, असं काही म्हणता येणार नाही. प्रत्येकाने आपापल्या परीनं हा प्रश्न मिटवायचा प्रयत्न केला, पण प्रश्न मिटलेला नाही आणि तो कशा पद्धतीनं मिटवावा याच्या बाबतीत आम्ही काही सूचना उपसमितीच्या पुढे मांडलेल्या आहे.
सर, तुम्ही एवढी वर्ष विधानसभेत आहात, मुंबई सारख्या ठिकाणी अशा पद्धतीने आंदोलन होते, आंदोलनाचं स्वागत आहे एका बाजूला, पण एकंदरीत बघितलं तर इकॉनॉमिकल कॅपिटल आहे देशाचं, अनेक ठिकाणी अडचणी होत आहेत, बऱ्याच गोष्टी, याचा इम्पॅक्ट जो आहे तो सगळीकडे होऊ शकतो.
उपसमितीचं काय म्हणणं आहे नेमकं?
मध्यस्थीचा मार्ग जर अडूनच बसलं तर प्रश्न मिटेल असं वाटतंय?
नाही, हे पहा, शासन त्या मागण्याच्या बाबतीत सकारात्मक आहे असं आम्हाला वाटतं. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा उपसमिती, आता ही कॅबिनेटची उपसमिती आहे म्हणजे कॅबिनेटचेच अधिकार त्यांना आहे, त्यामुळं ते सकारात्मक आहेत आणि प्रश्न मिटावा असं प्रत्येकाला वाटतं.
सरकार त्रिमूर्ती आहे सोळंके साहेब, सरकार त्रिमूर्ती आहे.
सरकारकडनं सहकार्य केलं जातंय. दोन दिवस परवानगी दिली. किरण, एक मिनिट. दोन दिवस सहकार्य केलं गेलं, सरकारकडनं परवानगी दिली गेली, महापालिकेकडनं सगळी यंत्रणा दिल्या गेल्या, सगळ्या प्रकारची सोय केली गेली, तरी सुद्धा सरकारवर टीका केली जाते, मुख्यमंत्र्यांना टार्गेट केलं जातं, हे कितपत योग्य?
आज आज सोय करण्यात आलेली आहे. मागचे दोन दिवस आपण पाहतोय अगदी बेहाल झालेले आहेत आंदोलकांचे. त्यांना कुठं पाण्याची व्यवस्था नव्हती, कुठं शौचालयाची व्यवस्था नव्हती, ते आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले. मी परवा जेव्हा एक दिवस आधी भेट दिली तेव्हा स्वतः चहल साहेबांना फोन करून सांगितलं होतं की प्रामुख्यानं पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयाची व्यवस्था आणखीन वाढवायला पाहिजे. ती आज वाढवली गेली. त्याच्यामुळं काल आणि परवा दोन दिवस निश्चितपणानं आंदोलकाची कुचंबना झाली, त्यात पाऊस आला आणि आणखीन प्रश्न गहन झाला.
किरण,
सर, मागच्या सरकारमध्ये देखील तुम्ही होता, एक मोठा उत्सव, गुलाल उधळला गेला वाशीमध्ये, त्या सरकारनं फसवलं आणि म्हणून परत म्हणून जरांगेंना इथे येऊन आंदोलन करावं लागतंय असं वाटतंय?
वाशीमध्ये हे मनोज जरांगेंनी सुद्धा दोन तीन वेळेला मान्य केलेलं आहे की त्यावेळेला फसवणूक झाली आमची.
एवढं सगळं झालं, तुम्ही देखील होतात त्याच्यामध्ये, सत्तेत तुम्ही होता,
तुम्ही देखील होतात त्यावेळेला,
आम्ही सत्तेत म्हणजे आमदार होतो, आम्ही काही त्याच्यामध्ये नव्हतो ते, किंवा नव्या मुंबईला सुद्धा मी नव्या मुंबईला सुद्धा आम्ही गेलो नव्हतो.
पण सत्तेतले आमदार होतात ना तुम्ही,
आता जे काही
पण फसवलं वाटतंय, फसवलं वाटतंय
त्यावेळेला फसवणूक झाली.
नाही, फसवणूक झाली असं म्हणता येणार नाही. त्यांनी आपल्या परीनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, नंतर ते अंमलबजावणी होऊ शकली नाही त्याची. त्यांनी तर जी आरची प्रायमरी नोटिफिकेशन हातातच दिलं होतं ना, फसवणूक कशी म्हणता येईल? नोटिफिकेशन काढलं, त्याच्यात आक्षेप आले म्हणून ती प्रक्रिया चालू आहे त्यांची.
पण राज ठाकरेंनी
चला, चला चला,
राज ठाकरे, एक एक प्रश्न, राज एक एक प्रश्न, एक एक प्रश्न, एक
बस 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 यार, खूप
शेवटचा प्रश्न, राज ठाकरे आत्ताच त्यांची प्रतिक्रिया आली आहे, ते म्हणतायत की गेल्या वेळी मुख्यमंत्री स्वतः एकनाथ शिंदे त्यांना भेटायला गेले होते, त्यांचा प्रश्न मिटला होता, आता ते पुन्हा का आले?
प्रश्न.
तुम्ही एकनाथ शिंदेना याचं उत्तर द्यायला पाहिजे.
नाही, मला राज ठाकरे काय बोलतात हे काही मला माहीत नाहीये. ते पूर्ण माझ्यासमोर आल्यानंतर मी प्रतिक्रिया देईन. आज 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 काय देऊ मुला.
अण्णा, अण्णा, अण्णा या पुढे, अण्णा पुढे या.
चला चला चला, धन्यवाद.
ते कशा प्रकारे तयार लागायचा हा पक्षांतर्गत विषय आहे, कळलं का? माझा तुमच्याशी बोलण्याचा विषय नाही. त्याच्यामुळे ज्या काही इन्स्ट्रक्शन द्यायच्या त्यांना सांगायचं सांगितलं.
सर, एकूण मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे. जरांगे पाटील बसले, दुसरा दिवस आहे. काल आपण बघितलं तर सीएसटी असेल, तो भाग असेल, पूर्ण तिकडे मराठा मोर्चा होता. काय कसं काय बघताय सर गोष्टीकडे तुम्ही?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे. पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी मराठा
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्या समोर जाऊन बोललेला की
तो झाला आता विषय, कळलं का? या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल आणि सर्वच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा या मुंबईकरांना.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
तर निवडणुका म्हटल्या तर अनेक पक्ष आपल्या तयारीला लागतो, मात्र यश पाहिजे तसं.
झालं.